मृतदेहांवर कमी लाकडांमध्ये अंत्यविधी करण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने वूड बेस शवदाहिनीचे काम सुरू करण्यात आले आहे. जिल्हा नियोजन समितीच्या 5 कोटींच्या निधीमधून मुकुंदवाडीसह इतर 3 ठिकाणी अशा एकूण 4 ठिकाणी वूड बेस शवदाहिनी उभारण्यात येत असल्याची माहिती कार्यकारी अभियंता फारुख शेख व उपअभियंता अनिल तनपुरे यांनी UCNशी बोलताना दिली.
स्मशानभूमीमध्ये आपण इलेक्ट्रिक शवदाहिनीचे काम करीत आहात, त्याबद्दल आपली माहिती.
जे काय इथं शवदाहिनीचं काम जे चालू आहे ती इलेक्ट्रिकल शवदाहिनी नाही आहे ती, तर ती wood base pollution free wood base crematorium म्हणून आहे नवीन कन्सेप्ट, ती बसवतो आहे आपण त्या ठिकाणी. आणि ते काम जे जिल्हा वार्षिक योजनेतून जो फंड मिळालेला आहे महापालिकेला 5 कोटीचा, त्याच्यामधून आपण 4 ठिकाणी करतो आहे.
कोणकोणत्या चार ठिकाणी?
मुकुंदवाडी आहे, N6 स्मशानभूमी, प्रतापनगर आणि बेगमपुरा.
किती लाख रुपयाचे प्रोजेक्ट आहे?
5 कोटीचा.
तर प्रत्येकी 5 कोटी.
आणि त्याच्यामध्ये फायदा हा आहे का कार्बनचे इमिशन जे आहे ते फार कमी होणार आहे आणि सर्वसाधारणपणे लाकूड जे लागतं समजा शवदाहिनीसाठी 3.5 ते 4 क्विंटलच्या आसपास. तर त्याच्यामध्ये 80 ते 100 किलोमध्ये डेड बॉडीचं शवदान होणार.
किती लाख रुपयाचा प्रोजेक्ट आहे एकामध्ये?
ते 5 CRमध्ये 4 आहेत ना.
5 CR.
आणि ते म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी असतात, GST असतं, थर्ड पार्टी इन्स्पेक्शन असतं, बाकीचे.
80-90पर्यंत येईल ना शेवटी सामान.
हां, 80-90% येईल ते साधारण.
कोणत्या ठेकेदाराला काम दिलेलं आहे आपण?
ते ऊर्जा गॅसिफायर म्हणून आहे, ई टेंडर झालेलं आहे त्याचं, त्याच्या माध्यमातून आले.
याचे फायदे तोटे?
सांगितलं ना तुम्हाला, काय कार्बनचं इमिशन कमी होणार आहे आणि त्याची चिमणी पण मला वाटतं जवळपास 30 मीटर उंचीची आहे, तर त्याच्यामुळं जे पार्टिकल्स वगैरे ते पोल्युशन पण कमी होणार आहे कार्बन डायऑक्साईडचं, आणि लाकूड फार कमी प्रमाणात लागणार आहे.
105.
जिथं 4 क्विंटल लागायचं तिथं 80 किलोमध्येच काम होणार आहे.
या शवदाहिनीची संकल्पना कुठून आली?
आणि हां,
या शवदाहिनीची संकल्पना.
शवदाहिनीची संकल्पना आता ना याच्यामध्ये वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये याच्या आधी इम्प्लिमेंट झालेलं आहे आणि DPC फंडातून पालकमंत्री यांच्या माध्यमातून फंड्स मिळालेले आहे कलेक्टर ऑफिसमधून.
काम कधीपर्यंत पूर्ण होईल?
एक महिनाभर, एक महिन्याच्या आत पूर्ण होईल.